चिंचपाडा राष्ट्रीय महामार्गावर बायपास रस्त्यावर कंटेनर उलटला, वाहनाचे नुकसान. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर चिंचपाडा बायपास रस्त्यावर काल दिनांक 29 जानेवारी रोजी रात्री 8 वाजेच्या दरम्यान चेन्नईहून बडोदाकडे फ्रीज घेऊन जाणारा महाकाय कंटेनर क्रमांक GJ 06 BV 4695 या वाहनाच्या चालकाचे वळण रस्त्यावर असलेले मातीचे ढिगारे चालकाला लक्षात न आल्याने अचानक ब्रेक लावल्यामुळे महाकाय कंटेनर उलटल्याने भीषण अपघात झाला. घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार अपघात घडला त्यावेळी महामार्ग बाजूला जवळच एक वृद्ध व्यक्ती झोपलेले होते, परंतु वाहनाचा मोठा आवाज झाल्याने थोडक्यात बचावलेत. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. राष्ट्रीय महामार्ग 6 वरील दहिवेल ते नवापूर दरम्यान असलेला चिंचपाडा येथील शिवांश पेट्रोल पंप मागील महामार्गावर संथ गतीचे काम चालू असल्यामुळे रस्ता दिसेना की समजेना असा झाला आहे, तर वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. महामार्गावर कोणत्याही प्रकारचे फलक किंवा डायव्हर्जन फलक दिसून येत नाही. अशातच सतत वाहनधारकांना अपघातांना तोंड द्यावे लागत आहे. अशा या गोष्टींकडे संबंधित प्रशासन व महामार्ग प्राधिकरण विभागाचे अधिकारी व ठेकेदारांनी यांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Chinchpada.